आता सर्वात पहिला प्रकार जो आहे अंडरग्राऊंड water tank, जो जमिनीच्या खाली तयार केला जातो, ग्राउंड लेवलच्या खाली त्याची रचना केली जाते, तर त्यासाठी योग्य दिशा आहे ईशान्य दिशा. त्याला इंग्रजीमध्ये नॉर्थ ईस्ट म्हटलं जातं. पूर्व आणि उत्तर किंवा उत्तर आणि पूर्व यांच्या मधला जो भाग आहे, मधली जी दिशा असते उपदिशा, ती ईशान्य दिशा आहे. आणि या ईशान्य दिशेला अंडरग्राऊंड water tank जो आहे, जमिनीच्या खालील जी पाण्याची टाकी असते ती ईशान्य दिशेला असावी. जर ईशान्य दिशेला शक्य होत नसेल तरच तो दुसरा पर्याय वापरा. यामध्ये पर्याय आहे उत्तर दिशा, नॉर्थ. उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही अंडरग्राऊंड water tank करू शकता. जर समजा उत्तर दिशेला सुद्धा तुम्हाला अंडरग्राऊंड water tank करता येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पूर्व दिशेचा वापर करू शकता. म्हणजेच अंडरग्राऊंड water tank तयार करायचा असेल, जमिनीखालील पाण्याची टाकी तयार करायची असेल तर त्यासाठी योग्य दिशा आहे ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट. या ठिकाणी जर शक्य नसेल तर उत्तर किंवा पूर्व या दिशेला तुम्ही पाण्याची टाकी तयार करू शकता.